आयोगाच्या अध्यक्षा रूपाली चाकणकर यांनी आज दिनांक एकोणावीस सप्टेंबर रोजी दुपारी पाच वाजता नवीन बस स्थानक येथे महिला रिक्षाचालकांचे मनोबल वाढावे यासाठी पिंक ऑटो रिक्षातून प्रवास केला. नवीन बस स्थानक ते मागासवर्गीय शासकीय मुलींचे वसतिगृह दरम्यान एक किलोमीटर रिक्षाने प्रवास केला असून प्रवास झाल्यानंतर रिक्षाचालक यांच्यासोबत रूपाली चाकणकर यांनी सेल्फी काढत महिला पिंक ऑटो रिक्षा चालकांच्या अडीअडचणी जाणून घेतल्या आहे. या या प्रसंगी राष्ट्रवादीच्या महिला जिल्हाध्यक्षा कल्पना पाटील, महानगराध्यक्षा मिनल पाटील, युवक महानगराध्यक्षा अभिलाषा रोकडे, जिल्हाध्यक्ष संजय पवार, राष्ट्रवादी अजित पवार पक्षाचे प्रवक्ते योगेश देसले यांच्यासह कार्यकर्त्यांची उपस्थिती होती.
काय म्हणतात, आज रिक्षामध्ये प्रवेश केलेला आहे, काय वाटतंय तुम्हाला?
अ, महायुती सरकारने महिलांसाठी पिंक रिक्षा योजना आणलेली आहे आणि त्याचबरोबर या महिला गेले अनेक दिवसापासून ही पिंक रिक्षा चालवतात. महिलांसाठी सुरक्षित असलेली ही रिक्षा आणि खूप अभिमान आणि कौतुक वाटतं की आमच्या महिला भगिनी रिक्षा चालवतात आहे. स्वतःचं कुटुंब आणि अ, कुटुंबाचा उदरनिर्वाह या माध्यमातून होतो, एक व्यवसाय सुरू होतोय आणि एक आत्मविश्वास त्यांना मिळतोय. सगळ्या रिक्षा चालक महिलांना माझ्या मनापासून शुभेच्छा.
महिला सक्षमीकरणासाठी विविध योजना सरकार राबवत आहे, काय सांगाल?
अ, या योजना ज्या आहेत त्या महिला सबलीकरण आणि सक्षमीकरणासाठी आहे. जोपर्यंत महिला सबल आणि सक्षम होणार नाहीत तोपर्यंत खऱ्या अर्थानं महाराष्ट्र प्रगतीच्या वाटेवर आहे असं म्हणता येणार नाही. आणि म्हणून महिलांसाठी ज्या काही योजना आणल्या त्या योजनांचा फायदा जर महिलांना मिळाला तर त्यांना आत्मविश्वास मिळतोय, आत्मबळ मिळतंय आणि तसंच त्यांना सुरक्षितता देण्यासाठी आम्ही कटिबद्ध आहोत.